महाराष्ट्रामधील पुणे येथील झालेली घटना vaishnavi hagwane आत्महत्येचा प्रकार काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघून घेऊया. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पैशासाठी हपापलेलं कुटुंब, घरातील सुनांना लुटणाऱ्या हगवणे कुटुंबांचा धंदा काय, पैसा नेमका यायचा कुठून, मोठी माहिती समोर आली. vaishnavi hagwaneच्या मृत्यूनंतर संपूर्ण राज्यभरात वैष्णवीच्या माहेरांनी दिलेल्या हुंड्याची चर्चा रंगली. तसेच हगवणे कुटुंबीय किती पैशासाठी हपलेले आहे हे दिसून आलं. vaishnavi hagwane मृत्यू प्रकरणात सासरा राजेंद्र हगवणे आणि देर सुशील हगवणे यांना अटक करण्यात आली आहे. राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे गेल्या सात दिवसापासून फरार होते. तेवीस मे सकाळी पहाटे साडेचार वाजता राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे यांना पोलिसांकडून अटक करण्यात आली. त्यानंतर vaishnavi hagwaneच्या मृत्यूनंतर संपूर्ण राज्यभरात वैष्णवीच्या माहेरांनी दिलेले हुंड्याची चर्चा रंगली. तसेच हगवणे कुटुंबीय किती पैशासाठी हपापलेले हपापलेलं आहे हे दिसून आलं. हगवणे कुटुंबियांनी मोठी सून मयुरी हगवणे जगताप यांचा देखील छळ केला. त्यामुळे घरातील सुनांना लुटणाऱ्या हगवणे कुटुंबाचा धंदा काय असा सवाल उपस्थित केला. यावर हगवणे कुटुंबियांची मोठी सून मयुरी हगवणे जगताप हिने हिने सांगितल्याप्रमाणे माहिती दिली. हगवणे कुटुंबांचा धंदा काय? हगवणे कुटुंबांचं उत्पन्न प्रमुख साधन म्हणजे जमिनी घेऊन त्यांचे प्लॉट पाडून विकणे. तसेच हगवणे कुटुंबाकडे जे सी बी, पोकलँड अशा मशिनरी आहेत. वॉशिंग सेंटरचा व्यवसायही हगवणेंचा होता. शशांक हगवणे आणि सुशील हगवणे हे दोघे भाऊ बांधकाम व्यवसायात होते, अशी माहिती हगवणे कुटुंबांची मोठी सून मयुरी हगवणे जगताप यांनी दिली. vaishnavi hagwaneच्या माहेरांनी हुंड्यात काय काय दिलं? vaishnavi hagwaneच्या लग्नात एकावन्न तोळे सोनं, तसेच हगवणे कुटुंबाला हुंड्यात फॉर्च्युनर गाडी दिली, सात किलो वजनाचे चांदीचे ताट भांडी दिली, अधिक महिन्यात जावयाला सोन्याची अंगठीही दिली. वैष्णवी वैष्णवीच्या नवऱ्याला दीड लाखाचा मोबाईल गिफ्ट दिला. माहेरी आल्यावर प्रत्येक वेळी जावयाला पन्नास हजार ते एक लाख रुपये दिले. जमीन खरेदीसाठी दोन कोटीची मागणी पूर्ण न केल्याने छळ केल्याचा आरोप वैष्णवीच्या वडिलांनी केला आहे. नेमकं प्रकरण काय आहे आपण बघूयात. vaishnavi hagwane हिने शुक्रवारी सोळा मे राहत्या घरी गळफास घेतला. वैष्णवी यांचे वडील आनंद कसपटे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार वैष्णवीच्या लग्नात एकावन्न तोळे सोने, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी देण्यात आली. त्यामुळे लग्नाच्या दुसऱ्या दिवसापासून शशांक व तिचे सासू सासरे यांनी घरातील किरकोळ कामाच्या वादाहून तिच्यासोबत भांडण सुरू केले. तिच्या चरित्र्यावरून बोलणं वैष्णवीला सासऱ्याच्या लोकांनी शारीरिक व मानसिक त्रास देणे चालू केले. पती, सासू सासरे, ननद, दीर यांनी हुंड्यासाठी मानसिक छळ करून क्रूर वागणूक दिली. पोस्टमॉर्टममध्ये वैष्णवीच्या अंगावर मारहाणीचे वर्ण आढळून आले.
महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत आहे. आता मागील घटना पण बीड येथे दोन घटना घडल्या, संतोष देशमुख प्रकरण, त्याचप्रमाणे ते एक ड्युटेचं प्रकरण घडलं. आता महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत असल्याने महाराष्ट्र कोणत्या लेवलला नेऊन पोचवला आपण बघू शकता. आता ह्या ठिकाणी तुम्ही कमेंट करून सांगा महाराष्ट्र सरकारने कोणती कारवाई केली पाहिजे. आता सर्वांनाच वाटतं की आपली मुलगी सुखात राहिली पाहिजे. वडिलांना फक्त एकच अपेक्षा असते, आपली मुलगी दिल्या घरी सुखी राहिली पाहिजे. तुम्ही नेमकं विचार करा की आता सरकारने यावर कोणती कारवाई केली पाहिजे, नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त महाराष्ट्रातील लोकांना शेअर करा, कारण की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. कारण की सर्वांना माहिती नाही की vaishnavi hagwane प्रकरण काय आहे, ते सर्वांना कळालं पाहिजे. त्यासाठी व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती लेटेस्ट लेटेस्ट न्यूज महाराष्ट्राची जी काही घडामोड असते ती तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळते. त्यासाठी लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका.